नायलॉन मांजामुळे पक्षी जखमी, wild life welfare या pakshi mitra संघटनेकडून जखमी पक्ष्यांवर उपचार.
थांबा, हलू नका मॅम.
जख जखम झालेली आहे प्रॉपर. काय मान सोडून नाही नाही ती मान ज्यावेळेस आपण असं उभी पकडणार त्यावेळेस ती मान सोडणार ते.
मकर संक्रांत निमित्तानं पतंग मोठ्या प्रमाणात उडवले जातात, पण या दरम्यान पतंग उडवताना अजूनही नायलॉन मांजाचा सर्रासपणे वापर होत असल्याचं चित्र आहे. नाशिक पोलीस नायलॉन मांजाविरोधात भूमिका घेऊन कारवाई करत असले तरी अजूनही काही जण नायलॉन मांजा वापरत असल्यानं पक्षी जखमी होत आहेत. आज सकाळपासून नाशिकमध्ये या नायलॉन मांजामुळे काही पक्षी दगावलेत तर काही जखमी झालेत. नाशिकमध्ये wild life welfare society या pakshi mitra संघटनेकडून जखमी झालेल्या पक्ष्यांची रेस्क्यू करून त्यांच्यावर उपचार करण्याचं काम सुरू आहे. सकाळपासून जवळपास दहा पक्ष्यांचा आम्ही रेस्क्यू केलाय. जखमी असलेल्या पक्ष्यांचे उपचार आम्ही करत आहोत, तर पक्षी मृत्युमुखी पडल्याचं देखील त्यांच्याकडून सांगण्यात आलंय. या संदर्भात या pakshi mitra संघटनेच्या पदाधिकाऱ्यांशी बातचीत केली, त्यांनी ही माहिती दिली आहे.
भाऊ, काय सांगाल आपण आज जे पक्षी रेस्क्यू केलेले आहे त्यामध्ये त्याच्याबद्दल सविस्तर माहिती.
Wild life welfare society Nashik अ, मध्ये पूर्ण टीम काम करत आहे. तर अ, आज सकाळपासून बरेचसे पक्षी हे नायलॉन मांचे मांजेच्या विळख्यामध्ये अडकून पडत आहेत. हे दरवर्षीचं प्रमाण वाढत वाढत जात आहे. तर याच्यावरती कडक शासनाने कारवाई करावी हे आम्ही नेहमीच विनंती करत असतो. तर तसंच हा सर्रासपणे छुप्या पद्धतीने ना मार्केटमध्ये नायलॉन मांजा विक्री अजूनही चालू आहे. व तसेच शासनाने जसं पोलीस आयुक्तांनी पण कठोर कारवाई चालू केल्या आहेत, तडीपारीसारख्या कारवाया दोन वर्षापासून चालू आहेत, तरीही नायलॉन मांजा हा छुप्या पद्धतीने मार्केटमध्ये उतरतो आहे. याच्यावरती स प्रॉपर बंद व्हावं अशी आम्ही विनंती करतो. व खूप सारे पक्षी जखमी होत आहे, मुख्य जनावरं अडकले जातात, तसे सगळ्याच प्रकारचे पाळीव प्राणी पण येतात, जे दुर्लभ प्राणी आहेत जसे गार वगैरे जे मानवी जीवनापासून खूप लांब असतात ते सुद्धा त्याच्यापर्यंत त्या विळख्यामध्ये अडकले जात आहेत.
तुम्ही किती दिवस दिवसपासून काम करतो आणि आतापर्यंत किती पक्ष्याचे जा- जीव वाचवले?
आम्ही गेल्या अनेक वर्षापासून काम करतो आहे आणि हे वर्षानुवर्ष काम आमचं चालूच असतं. नेहमीच wild life welfare society ही काम करत आहे आणि करत राहील.
तरुण पिढीला काय संदेश देणार आहे?
अ, त्यांच्या नागरिकांनी त्यांच्या मुलांना बंदी ठेवावी, ना नायलॉन मा मांजा वापरू नये व आजूबाजूला पण कोणी वापरत असेल तर त्याला पण तिथल्या नागरिकांनी स कळवावं का नायलॉन मांजा वापरू नये असं सांगावं. प्रत्येकाला ऐकण्याची एक क्षमता असते, कोणी ना कोणी अ, एक व्यक्ती असतो का तो समजून चांगलं सांगू शकतो. तर अ, कृपया एकमेकांना सहाय्य करून अ, आपण निसर्ग वाचूया व नायलॉन मांजाला कुठेतरी रोख लावूया.
आपलं नाव?
Rishikesh Kamble sir.
Loknayak news.